बैलांच्या पाठीवर लिहिली कर्जमाफीची हाक, शेतकऱ्याने सरकारला अनोख्या पद्धतीने विचारला जाब. बैलाच्या पाठीवर कर्जमाफीचे घोषवाक्य लिहून शेतकऱ्याने सरकारला कर्जमाफीची आठवण करून दिली. जालना जिल्ह्यातील परतूर तालुक्यातील सोयंजणा गावातील शेतकरी वैजनाथ ढवळे यांनी बैलपोळ्याच्या दिवशी सरकारला अनोख्या पद्धतीने जाब विचारला. आपल्या लाडक्या बैलांच्या पाठीवर सातबारा कोरा करा, कर्जमाफी द्या अशी घोषवाक्य लिहून त्यांनी सरकारला व आश्वासनाची आठवण करून दिली. वैजनाथ ढवळे हे प्रहार संघटनेचे कार्यकर्ते असून त्यांनी सणाच्या दिवशी शेतकऱ्यांच्या वेदना, आक्रोश मांडण्याचा मार्ग निवडला. निवडणुकीदरम्यान सरकारने शेतकऱ्यांना मोठ्या गाजावाजा करत कर्जमाफीची आश्वासने दिली होती, मात्र सत्तेत आल्यानंतर ती केवळ कागदोपत्री ठरली. शेतकऱ्यांच्या अंगावर मात्र कर्जाचे ओझे जशाचे तसंच आहे. ढवळे यांच्या या उपक्रमाने संपूर्ण परिसरातील शेतकऱ्यांच्या भावना व्यक्त केल्या गेल्या आहेत. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की सरकारने कर्जमाफीचं वचन देऊन सत्ता मिळवली, पण आता शेतकऱ्यांनाच विसरलं. सातबारा कोरा करण्याची घोषणा ही केवळ निवडणुकीपुरतीच होती का, असा थेट सवाल या माध्यमातून उपस्थित केला जात आहे. बैलपोळ्यासारख्या सणात शेतकरी आनंद साजरा करतो, पण ढवळे यांच्यासारख्या अल्पभूधारक शेतकऱ्याला कर्जमाफीच्या घोषवाक्यांद्वारे सरकारला प्रश्न विचारावे लागत आहेत. हे शासनाच्या संवेदनशीलतेवर मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित करणारा आहे. याबाबत शेतकरी कन्या श्रावणी वैजनाथ ढवळे हिने सोशल मीडियाच्या माध्यमातून सरकारला आठवण करून दिली आणि जाब विचारला. आमच्या वडिलांनी बैलांच्या पाठीवर लिहिलेली ही घोषवाक्य ही फक्त आमच्या घरची नाहीत, तर हजारो शेतकऱ्यांच्या मनातील हाक आहे. सरकारने शब्द पाळून खरी कर्जमाफी द्यावी हीच आमची मागणी असल्याचे श्रावणी म्हणाली. बघूया ती पुढे काय म्हणाली.
नमस्कार, मी श्रावणी वैजनाथ ढवळे. सर्वप्रथम सर्व शेतकरी बांधवांना बैल पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी कर्जमाफीबद्दल दोन शब्द बोलणार आहे. निवडणुका होण्यापूर्वी सरकारने एक जाहीरनामा काढला होता की जर त्यांचे सरकार सत्तेत आले तर शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, पण आजपर्यंत शेतकऱ्यांची कुठलीही कर्जमाफी करण्यात आलेली नाही. शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम हे सरकार करत आहे. शेतकऱ्यांच्या मालाला योग्य तो भाव तर नाहीच, पण योग्य भाव मिळावा म्हणून स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसही चालू चालू शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी महाराष्ट्रात दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात आत्महत्या होत आहे. आमच्या माता भगिनींच्या कपाळातील कुंकू मोडल्या जात आहे, तरी सुद्धा या सरकारला जाग कधी येणार काय माहीत. त्यामध्ये ओला दुष्काळ आणि सातत्याचा पाऊस, जे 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 पीक भरून आलेलं तेही निसर्गाने हिरावून घेतलं. आता माझा शेतकरी बळीराजा हतबल आहे. शेतकऱ्यांच्या डोक्यावरती वाढलेला कर्जाचा डोंगर आईस केली म्हणून झाला नाही, घाम गाळून सुद्धा त्या घामाची किंमत मिळाली नाही म्हणून झालाय. मुख्यमंत्री साहेब, वैरासारखा वागतोय निसर्ग आणि धोरणाच्या खिंडीत गाठतय सरकार. शेतीचा खर्च हनुमानाच्या शेपटीसारखा वाढत चाललाय. अहो शेतीमाल फुकट भावाने जातोय अशी परिस्थिती झाली आहे. त्यामुळे जुगारापेक्षा अनुचित शेती म्हणून मरतोय शेतकरी, तरीही पुन्हा त्याच दमाने दाव मांडतोय. त्याला त्याची जिद्द म्हणावी, मजबुरी म्हणावी की वेडेपणा, तुम्ही सांगा सरकार. शेतीप्रधान देशात शेतकरी कर्जाच्या ओझ्याखाली मर.